अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल चोरीचे गुन्हे ना उघड असल्याने माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस ना उघड मोटरसायकल चोरी गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीतील जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, राहणार रांजणगाव रोड, तालुका राहता याचेकडे चोरीच्या मोटरसायकल असून तो विक्रीसाठी राहता ते पिंपळस रोड येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकाने राहता ते पिंपळस रोड येथे सापळा रचून संशयिताचा शोध घेऊन ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, सोनू सुधाकर पवार अशांना ताब्यात घेतले. पथकाने पंचासमक्ष आरोपीच्या ताब्यातील दहेगाव येथील काटवनातील आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण आठ मोटरसायकली जप्त केल्या. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह राहता पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे अ, एका युवकाचा खून झालेला होता. सदर अ, खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार, राहणार साकुरी, तालुका राहता, हे अ, सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे अ, त्यांच्याकडनं आठ मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या खुना अ, सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी अ, राहता परिसरामध्ये अ, एक रॉबरी आणि एक अ, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.